कबुतर चोरल्याचा आरोप करून चार चिमुकल्यांना अमानुषपणे बेदम मारहाण केल्याची घटना देसाईगंज तालुक्यातील आमगाव येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणाची चित्रफीत समाजमाध्यमावर व्हायरल होताच पोलिसांनी आरोपी अल्पवयीन युवकावर गुन्हा दाखल केला आहे. 6 ऑगस्ट रोजी आरोपीला बाल न्याय मंडळापुढे हजर करण्यात आले. देसाईगंज तालुक्यातील आमगाव येथे राम मंदिर परिसरात चार चिमुकल्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीची चित्रफीत समाजमाध्यमांवर सार्वत्रिक झाल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या चित्रफितीत एक अल्पवयीन आरोपी चार चिमुकल्यांना बेदम मारहाण करताना दिसून येत आहे. या अल्पवयीन आरोपीने पीडित चिमुकल्यांवर कबूतर चोरल्याचा आरोप केला. एवढ्यावरच न थांबता त्यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. लाकडी दांड्याने मारताना व जवळ असलेल्या साखळीवर त्या चिमुकल्यांना उचलून फेकून दिले. घटनेच्या तब्बल 15 दिवसानंतर चित्रफीत सार्वत्रिक होताच देसाईगंजमध्ये संतापाची लाट उसळली. या घटनेतील आरोपीने 4 ऑगस्ट रोजी वयाचे 18 वर्षे पूर्ण केले आहे. मात्र ही मारहाण झाली तेव्हा तो अल्पवयीन होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून ही घटना 20 जुलै रोजीची आहे. त्यामुळे आरोपीची बालगुन्हेगार म्हणून नोंद करण्यात आली. दरम्यान या घटनेमुळे जिल्ह्यात संताप व्यक्त करण्यात येत आहे.
गेलास? हा? तुझी कशी हे झाली?
बस इथे चुपचाप.
तू कसा का चढलास? हा? रडू नको. कसा चढलास तू? हा? तुझ्या घरी माहित आहे का? हा? कबूतर नेलता म्हणून का म्हणून माहित आहे? हा? हा? तू चढलास कसा माझ्या घरी? हा? नेला कोण? हा? ते तुझ्या नाव सांगतात ना? ते तुझ्या नाव सांगतात ना? कबुतराला बेंडून ठेवलं तुम्ही?
तोय होनाची.
ते पप्पाला माहित आहे का बे?
माझे पप्पाला माहित आहे.
माहित आहे.
हो. नाही ना ते. नाही ना.